नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील मनपा उद्यान विभागाचा उलटा कारभार आज दिसून आला. हांडेवाडी रोडवर सातवनगरमध्ये रस्त्यावर आलेल्या झाडाची फांदी तोडण्याऐवजी गणेश मंदिराजवळील खाजगी जागेतील झाड मनपा उद्यान विभागाच्या कंत्राटी कामगारांनी मोठ्या फांद्या तोडून छाटले. पत्रकाराच्या तक्रारीवरून झाड छाटण्याचे काम केले असे सांगत उद्यान विभाग अधिकारी ढोबळे यांनी सारवासारव करत कामगारांना परत त्या ठिकाणी झाड तोडण्यास पाठवले जाणार नाही असे सांगितले. तर बेकायदेशीररित्या मोठ्या फांद्या तोडून झाडाला कायमस्वरूपी हानी पोहोचवणाऱ्या उद्यान विभाग कामगार आणि झाडांच्या मागे लागलेला तक्रारदार यांच्यावर पोलीस कारवाईची मागणी सातव परिवाराचे सदस्य शिवसेना नेते योगेश सातव, युवा सामाजिक कार्यकर्ते परेश सातव, उद्योगपती सुनील आबा सातव, भाजपा नेते ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी केलेली आहे. पाहूया हा वृत्तांत.
सातवनगरला हांडेवाडी रोड लगत गेल्या चाळीस वर्षापासून जी झाडं आम्ही जोपासली होती आमच्या लेकराप्रमाणे, ज्यांचा वाहतुकीला अथवा इतर कोणत्याही जीवाला अडथळा नव्हता, ती झाडं तोडण्याची परमिशन नगरपालिकेने दिली. तोडायला आमचा विरोध नाही आहे, परंतु जी झाडं जे फांद्या जीर्ण झालेल्या आहेत, ज्यांचा अडथळा होतो आहे, त्या तोडल्या न जाता पूर्ण झाड छाटण्याचं कटकारस्थान काही लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज जगामध्ये ग्लोबल वॉर्मिंग आहे, माननीय पंतप्रधान झाडे लावा झाडे जगवा हे सांगत असताना अशा उलटा कारभार आपल्याला या ठिकाणी झालेला पाहायला मिळतोय. हे खरंच खूप निंदनीय आहे. अशी अपेक्षा पुणे महानगरपालिकेंना आम्हाला नाही आहे. ह्या गोष्टींना ज्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत, जे लोक कारणीभूत आहेत, त्यांनी हे झाडं तोडताना ग्राउंड लेवलला उपस्थित राहून ज्या गोष्टींचा अडथळा होतोय, ज्या फांद्यांचा अडथळा होतोय त्या तोडाव्यात. विनाकारण पूर्ण झाड छाटण्याचं काम या ठिकाणी करू नये. तुम्ही समक्ष या, समोर या, ग्राउंड लेवलला या, इथं पहा कुठल्या गोष्टींचा अडथळा आहे, काय आहे, आपण समक्ष त्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावूया.
आज जे वृक्षतोड केलेले आहे यांनी, यांच्यावर गुन्हे दाखल करा, माझे एवढेच म्हणणं आहे बस.